हॅलो यूट्यूब फॅमिली, जय भीम. कशी आ? मजेत ना? आम्ही पण मजेत आ. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. काय चालू आहे? आमच्या बायाले उपासात बापा, लय बाया थकले 2 दिवस <laughs> उपासात बापा आमच्या बायाले. कोणाच्या नाकातून धार, कोणाचे पाय दुखतात. दोन पावलं म्हटलं की राजकन्याची पुढे जात नाही. गाणं म्हणलं की नाकातून धार येते. माई देराणी 2 दिवसात चिंबून चिंबून काय म्हणे हो मादेर, मादेर काय?
आता आहे तो बोला.
किती दिवस उपासात म्हणे तो? किती दिवस? म्हणलं इकडे साहेब आता 3 महिने बोलत. आमची उपासात बाबा आमच्या बायाची काय करता? हा? ते तोंड चकलं व शिला, बिमार झाली तू. तू उपास नको. सर्दीनं काय लय बिमार झाली तू. काय काम आहे? पोलिसीन बाई सांगा दोन शब्द. पोलीस बाई, पोलिसीन बाईचे दोन शब्द आमच्या लय महत्वाचे आहेत.
येतो का नाही काय, येणं होते का नाही का मला?
कुठं?
याच लागेल ना.
पोलिसीन बाई, तुमचे दोन शब्द लय महत्वाचे आहेत.
जय भीम.
आम्ही नाही धरत बाबा उपास, आहे की नाही?
आपल्याच्यानं होत नाही, आपल्याला शुगर, बीपी सर्वच काय आहे. डॉक्टरनंच मनाई केली आपल्याला.
मग?
उपास धरू नका, तसंच.
हो, तसेच देवाले हात जोडा.
हात जोडतो देवाले.
आणि आमच्या देराणी बाईने उपास धरला. काय काय खाल्लं हो कालपासून? शिला, काय काय खाल्लं? उपास होता तर.
वरण, भात, पोळी.
आणि संध्याकाळी केळं खाल्ली वाटते जास्त, म्हणून तर सर्दी झाली.
केळं खातच नाही जास्त मी.
मग काय खातं?
काहीच नाही खाल्लं.
मग?
तीळ खाल्ले भाजून.
हो का? ते तीळ चालतात. तिले म्हटलं उसळ करू का साबुदाण्याची? आजी उपासाले उसळ चालत नाही. तुम्हाला तीळ हा?
काय उपासाले फक्त ज्यूस चालते.
तीळ म्या मला चाव्याचं चालते ना, मला गोळ्या घ्यायला लागतात ना.
अच्छा.
जे गोळ्या न घेत त्याला नाही चालत चाव्याचं.
हा. गोळ्या सगळेलेच आहेत ना. निमा तुले आहेत का ग गोळ्या?
ते माझ्या भाषेचा फळ फ्रूट बोलावते घरून, त्याचं ज्यूस काढते आणि पिते.
हो, ज्यूस चालते.
हा, ज्यूसच चालते म्हणे.
माझं पोट कमी झालं पाहिजे म्हणून मी फिरायला येते.
असं.
नाही तर मग तिकडूनच बोलावते नवरा.
मला कोणती बिमारी नाही आहे.
आम्हाला मोठी भारी बिमारी आहे हे पहा आमच्या पोलीस पोलीस बाई.
भयान तर बीपी कमी होते. घरी गेले की एक शब्द पोरगा, सून, नवरा बोलला की बीपी वाढते. मी इकडे लय दात काढतो, घरी गेला की झालं का गेलं वाया.
होय का ढिल्लं काम?
<laughs> कुठे कार्यक्रम, कुठे चालली? सकाळून 10 वाजता. अन काही येशील आणि लेकरं कोण मागीन आता? माय बाई, काय कामाची गोष्ट आहे का हो शिला?
इकडेच बडबड करतात हे, घरी गेल्या की.
घरी गेल्या की दाय पातळ होते. घरी आमचं साहेब मोठं डेंजर आहेत बापा, काय करता?
हे नाही शिलाबाई ते भाजी.
साधीच आहे ना. पण तिकडे जाईन कोण?
असं आहे बापा, मग काय तर. अ शिला, घन वा माय गाणं. शिला, मन व गाणं. धर ग, मन ग निमा. घेऊन दीक्षा धम्माची बुद्ध झाली माय, घेऊन दीक्षा धम्माची बुद्ध झाली माय, समजेना धम्माचे तत्व कसे काय, समजेना धम्माचे तत्व कसे काय. घरात भक्तिवान नसे उपासाला वान. टिटकारून गेला जीव शनिवार सोमवारान. अशी कशी घरात अवदसाली माय, समजेना धम्माचे तत्व कसे काय. घेऊन दीक्षा धम्माची बुद्ध झाली माय, समजेना धम्माचे तत्व कसे काय. जय भीम. आजच्या दिवशी एवढं, उद्या सगळं पाठ करू. आमच्या सोबतीले सर्दी झाली, नाकातून धारा तिच्या झालं.
सर्दी कधीच नाही होत.
त्याच्यामुळे आम्ही एवढ्यात आजच्या दिवसात आटपवतो, उद्या दुसरं गाणं पाठ करून येणार. हा, हो ग निमा? जय भीम.
जय भीम.
शिला, एक हातात की दोन? <laughs> ठीक आहे, जय भीम.